शिवबाचे वारसदार आम्ही, महाराष्ट्राचा आम्ही अभिमान. शिवबाचे वारसदार आम्ही, महाराष्ट्राचा आम्ही अभिमान. सळसळते आमच्या नसामध्ये मर्द मराठ्यांचे बलिदान.
ओ अन्यायाला नष्ट करून या महाविजयाची रचूया गाथा.
वेळ तोडू नका, संधी सोडू नका, हो संघटित सारे आता. हे एक मराठा, आम्ही लाख मराठा, बोला एक मराठा, आम्ही लाख मराठा.
हो एक मराठा, आम्ही लाख मराठा. हो एक मराठा, आम्ही लाख मराठा.
शेकडो तरुण आपल्या बाईकसोबत रस्त्यावर उतरले. मुंबईतल्या मराठा क्रांती मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती राहण्याचे आवाहन या बाईक रॅलीद्वारे करण्यात आले. रॅलीमध्ये महिला तरुणांची लक्षणीय गर्दी होती. कोपरगाव येथील केबीपी विद्यालय मैदानातून रॅलीस सुरुवात करण्यात आली आहे. कोपरगाव येथील केबीपी विद्यालय मैदानातून रॅलीस सुरुवात होऊन मोठा पूल, केजेएस कॉलेज, जिजामाता उद्यान, गांधी स्मारक, संभाजी महाराज स्मारक, येवला नाका, साईबाबा कॉर्नर, अण्णाभाऊ साठे स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे या रॅलीचा समारोप झालाय. यावेळी रॅली मार्गावरील जिजामाता पुतळा, संभाजी महाराज पुतळा, अण्णाभाऊ साठे पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज आदी पुतळ्यांना हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
जय शिवराय. आज या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत, त्याचे कारण म्हणजे कोपर्डीमध्ये घडलेली घटना आणि आपल्याला हवं असणारं आरक्षण. तरी मी सर्वांना विनंती करते की या गोष्टीसाठी सर्वांनी एकमताने पाठिंबा द्यावा आणि 9 ऑगस्टला मुंबई येथे भायखळाला सर्वांनी एकत्रितपणे यावे.
शिवराय. आज सगळे इथे मराठा एकत्र झाल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. खरं तर असं एकत्र आपल्याला नेहमीच व्हायला पाहिजे, पण काही गोष्टी अशा घडल्या आहेत, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण एकत्र होतोय. आपल्याला आरक्षण हवं आहे, जे पाहिजेच, सगळ्यांना पाहिजेच ते मराठ्यांना आरक्षण, त्यामुळे खूप सारे फायदे.
दरम्यान कोपर्डी बलात्काराच्या घटनेनंतर राज्यभरात मोठ्या प्रमाणात मराठा मोर्चे निघाले होते. या मोर्चांमध्ये ना घोषणाबाजी ना कोणाचे नेतृत्व होते. शिस्तबद्धपणे मूक मोर्चे काढण्यात आले. त्याचप्रमाणे ही रॅली शिस्तबद्धपणे कोणालाही अडथळा होणार नाही याची दक्षता घेऊन काढण्यात आली होती.
आता घेऊन ध्यास घडवू इतिहास, अन्यायाचा आता फोडू घडा.
लढू न्यायासाठी, अधिकारासाठी, झगडू हक्कासाठी, हा गिरवू धडा.
पुन्हा संधी अशी येणे नाही, जागवूया मनी जोश आता.
लाट क्रांतीची उसळू दे आता, नाद गर्जू दे आता मराठा.
नाद हे एक मराठा, आम्ही लाख मराठा. बोला एक मराठा, आम्ही लाख मराठा.
हो एक मराठा, आम्ही लाख मराठा. हो एक मराठा.
प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, कोपरगाव.